बारामती लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळे यांच्या विरोधात महायुतीचा उमेदवार कोण याची उत्कंठा शिगेला पोहोचली असतानाच भाजपाचा मित्रपक्ष असलेल्या राष्ट्रीय समाज पक्षाचे दौंडचे आमदार rahul kul यांच्या सुविद्य पत्नी kanchan kul यांना भाजपाकडून बारामती लोकसभेची उमेदवारी जाहीर झाली आहे. त्या पक्षाध्यक्ष अमित शहा आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटल्याप्रमाणे कमळ चिन्हावरच लढणार आहेत. त्यामुळे सुप्रिया सुळे यांच्यासमोर आव्हान उभे करण्यात भाजपा किती यशस्वी होते याकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत. बारामती लोकसभा मतदारसंघ हा पवारांचा बालेकिल्ला समजला जातो. या मतदारसंघातून महायुतीकडून मंत्री mahadeo jankar यांनी कपबशी चिन्हावर निवडणूक लढवली होती. त्यांनी सुप्रिया सुळे यांच्या विरोधात घेतलेले मताधिक्य दखलपात्र ठरले होते. मात्र तेच कमळ चिन्ह असते तर जानकर जायंट किलर ठरले असते. त्यामुळे यंदा बारामती कमळ चिन्हावरच लढवण्याचा चंग भाजपाने बांधला होता. त्याला यश आल्याचे प्राथमिक दर्शनी दिसते आहे. गेल्या काही दिवसांमध्ये बारामती लोकसभेचे संभाव्य उमेदवार म्हणून अगदी हर्षवर्धन पाटील, पद्मा भोसले, rahul kul, kanchan kul, उषा काकडे, भीमराव तापकीर, बाळासाहेब गावडे आदी नावांची चाचपणी भाजपकडून करण्यात आली होती. पुणे जिल्ह्यातील राजकारणातील मातब्बर घराण्यांमध्ये कुल कुटुंबियांचे नाव घेतले जाते. ranjana kul यांनी सन दोन हजार एक ते दोन हजार नऊ दरम्यान daund तालुक्याचे प्रतिनिधित्व राष्ट्रवादी काँग्रेसकडून केले आहे. तर विद्यमान आमदार rahul kul रासपचे आमदार आहेत. असे असताना आता पत्नी kanchan kul यांना भाजपाने उमेदवारी दिलेली आहे. kanchan kul यांचे माहेर बारामती तालुक्यातील वडगाव निंबाळकर असून आमदार rahul kul यांचे बारामती लोकसभा मतदारसंघातील इंदापूर, bhor, बारामती, purandar आदी भागातील विविध पक्षांतील नेत्यांसोबत आपुलकीचे संबंध आहेत. तर khadakwasla vidhansabha मतदारसंघात सुप्रिया सुळे यांना जानकर यांच्यापेक्षा कमी मते मिळाली होती. त्यामुळे khadakwasla तसाही भाजपाला साथ देणार अशी गोळाबेरीज करण्यात कुल कुटुंबीय यशस्वी होऊ शकतात असा अंदाज बांधत भाजपाने कुल यांच्यावर बारामतीची जबाबदारी दिल्याचे बोलले जात आहे. एकूणच यंदाची बारामती लोकसभेची निवडणूक चुरशीची होण्याची शक्यता राजकीय अभ्यासक वर्तवत आहेत. याबाबत आपल्याला काय वाटते व्यक्त व्हा खालील कमेंट बॉक्समध्ये. बातमी आवडली असल्यास लाईक आणि शेअर जरूर करा. आमच्या अशाच महत्त्वाच्या बातम्या पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब बटन दाबून शेजारील बेल बटन दाबायला विसरू नका, ज्यामुळे तुम्हाला आमचे व्हिडिओ नोटिफिकेशन त्वरित मिळतील.